त्याचं हे तिकीट बुक कर ना.
गोचू मॅच लावतो का माझ्याशी? अंडर पण बॉल.
तुमच्या संघाचं नाव सांगा.
तुमचं बटन लावा ना.
सोनू मोनू इलेव्हन.
हा
प्रतीक भोईर. माझ्याकडे नयन माली.
आमच्याकडे प्रथमेश मडवी, कारण की हे दोन
प्रथमेश जय जय.
जय.
प्रथमेश घाबरला.
दोनशे येतील, दोनशे दोनशे येतील.
विकेट गेले ना, आता आम्हाला मॅच जिंकायच्या फुल चान्सेस दिले. तर आता फिल्डिंग करून दे मस्त. भरत मिलाप, भरत मिलाप उचलून घेऊन चाल त्याला. टाक खाली.
मी मस्त आहे. तुझा अवतार बघायला खूप बेकार लुक आहे.
अय प्रथमेश, प्रथमेश काय दोन शब्द बोलशील गोचूसाठी? भाई गोचू सेम जंगलात दिसतोय ना,
शब्द नाही बाबा.
नवीन
नवीन लुक
नवीन लोक आहे.
ठेवले
सुनील भाऊ आले आपला दिल्लीला रिटर्न, दिल्लीचा दौरा पत्ते करून आले ना. आता आम्हाला कुठे घेऊन चालला रे सुनील तू?
मेट्रोला. मला एक जीन्स घेऊन देणार आहे. माझा बर्थडे येतोय ना दोन दिवसात, म्हणून भाऊ एक जीन्स घेऊन खास माझ्या बर्थडे साठी आलाय हो.
भाऊ घेऊन चाललाय.
हा इथं आता सुन
ए सेम केरलावाला वाटतं माहिती का?
मी आता अण्णा आलता, अण्णा
मी ते बोलणार होतो, मी तेच
हा अण्णा, तू अण्णाच्या काकाचा पोर आहे ना?
अण्णा आलता तो टेक्निशियन, टेक्निशियन वाटतो तो, टेक्निशियन आला तो.
मी तू अण्णाच्या काकाचा पोर आहे, तू सुरेशचा पोर आहे ना रे? आता आम्ही चाललोय मलायकाच्या आठवणीमध्ये मेट्रोला.
हे बघ, टकली भरली, ते टकली भरली दिल्लीला जाऊ.
अरे मलायकाच्या आठवणीमध्ये चाललोय मेट्रोला.
हा भाऊ, तुम्ही आमची मलायकाची व्हिडिओ बघितलीच असेल आणि ती ही बघा आमची मलायका गाडी चालवते.
तिकडे
मलायकाने बॉबकट केले
त्यांना दोन पोरं पण झाले.
ही बघ, त्याची पोरा दाखव रे कुठे. ही बघ, ही बघ.
हे बघा मला एकीचे दोन पोरं, एक मुलगा आणि एक मुलगी आहे सुंदर, आणि मुलाला चष्मा पण लागलाय, पायाने पांगली आहेत.
गोचू बॉब मारली,
आणि मलायकाची बाय ए मलायकाचा नवरा
गोचू बॉब मारली वाटत.
कोण
कोण आहे? नवरा मलायकाचा दाखव आता तू.
कोण?
ठीक आहे, तुम्हाला बघायला भेटेलच.
हे बघा काय रे तुझी मुलं अशी पांगळी का आलेत?
हे बघ.
त्यांचे पाय तसे झाले म्हणून
त्याचे पाय कापून ठेवले, जास्त उड्या मारत होते ते म्हणून रशी लावून ठेवले. कसं कधी पण कधी पण घरात ठेवला, गाठ मारून ठेवायची, पलाला पलाच नको कुठे.
आतापासून जरा.
गोचू मॅच लावतो का माझ्याशी?
ते तिकीट बुक कर ना.
अंडर पण बॉल.
शिवरायांचा छावा.
हा
ए सूर्या लवकर जा, कधी जायचं काय.
चल मला पण घ्या का तुझ्या मॅच मध्ये.
सुनीलला सांग.
हा चल.
आज आपण लावू मॅच.
ए गोचू, मी आणि प्रथमेश, तुम्ही दोघं
हा चल वन साईड.
आणि आमच्या आणि आमच्या जोडीला एक
चला.
आणि कसली पाहिजे?
आमच्याकडे आमच्या जोडीला एक पिक आहे.
हा
तर मित्रांनो आता झाले आम्ही मेट्रो मॉलला आणि सुनील भाऊ आज आपल्या सगळ्यांना शॉपिंग करणार आहे. काय रे सूरज?
त्यांनी दिल्लीवरून मला पाच जीन्स आणल्या नाही, म्हणून इथं तीन जीन्स घेऊन देणार त्यांना.
मला तीन नको भाई, मला दोन दिला तरी बस होती.
काय केलं रे तिथे जाऊन?
मजा.
हवा खाऊन आला ना फुकटचे. सूर्या कशाला गेलता रे तू?
गरम होत होती जाम.
थंड होऊन आलास. सूर्या कितीला? सूर्या कितीला?
पंधराशे.
मुकुंदाकडे जाऊ चल. दोन टी शर्ट तुला ठेव, मला एक टी शर्ट घे बाई. आवऱ्या माग मग कुठं पंधराशे रुपयाच्या टी शर्ट. याच्या रंग पैसा आले ना का बोलशील आता. हमारा प्रथमेश तो गए तो गए
इथं आवरा गोरा आहे तो.
भाई. इथं पण फिल्टर आहे, नॅचरल फिल्टर आहे याच्यात.
दाखव व्हायचा लाईटी.
प्रथमेश हरवले, प्रथमेश भेटत नाही आम्हाला, कुठं गेले का माहिती. एकटा एकटा चोरून चोरून वाटतं बेल्जियम वेफल खाई खायले वाटतं. तो बघा नक्की ते कोपऱ्यालाच लपला असेल, वरती कुठेतरी गेला असेल.
काय माझा वजन पण तीस किलोच आहे.
माझं तीस किलो.
किती वजन आहे तुझा?
तीस किलो.
हे याला या- ये वय
ते ना एक राऊंड
वरती आहे ना डॉल्फिन वगैरे बाईक.
नको ना.
चल आपण आयटेल मध्ये जाऊया.
पन्नास किलो दोन राऊंड.
अ, चला ना आता.
लाज वाटायला पाहिजे तुला, असं ना मोठा असून तू ये गाड्यांना बसायची मान करतस.
डोकरीची केसा कितीला? डोकरीची केसा कितीला?
डोकरी नाही, बुड्डीची केसात ते.
ठीक आहे बा.
गोचो जो भी ले रहे हो ना, दो लेना.
का
आपण खाऊ ना भाई.
कोण करेल?
भाई दिल्लीला जाऊन दिल्लीला जाऊन त्याला दारी नाही भेटले, पण आता बुड्डीची केसा भेटल्या नाही.
आणि आपण फॅन आहे पाठीमागे.
हो माहिती आहे बघा आमच्या ब्लॉग बद्दल बोलताना.
हाय करा, हाय करा.
हे गोचू तुझा फोटो काढतो का इथं? सूर्या कावा आकाला यायची रे तुला? बघितलं त्याने फोडला बिचारा.
आता अख्खा पडेल तो. ये चालेल. मला म्हणजे नाही कावा.
सूर्या खा बघा एक सर सगळा
थांब ना.
ये. तुझी केसा पण ते म्हातारीची केसा सारखीच आहेत रे गोचू. मोये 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 मोये.
त्याला वाटत नाही का काही एकटा फिरतोय?
आज आज बरेच दिवसांनी आम्ही सगळी एकत्र आले ना.
नाही नाही, मला असं वाटतं ना मला एकाला भेटायला गेले.
नाही येतोय हे त्या पोरी का बोलत होता सूर्या?
आम्ही तुमचे ब्लॉग बघ बघतो. हा,
नाही तिकडे बोलली मा- हो अरे तिकडे बोलली माहिती, हॅलो काय अशी बोलली. आपण सूर्या कसा बोलतो, ती सूर्याची फॅन होती वाटतं. आणि ह्यो बघू शकता पाठीमागं, ह्यो आमचा जुना घर होता, आता काहीच नाही राहिला, नुसती पावरीत दिसते ही पावरी. ही आमचं जुना घर, ह्यो रोहित संचा घर आहे, हे आमचं मंदिर आहे इकडं. आणि आमची नारळीची झारा, वाराची झारा सगळी. तर आम्ही मी चालला ग्राउंडवर, कारण की आता जंगी सामना होणार आहे, जंगी सामना, सूरज वर्सेस सूरज वर्सेस गोचू मेंढा आपला. आणि गोचू आणि सूरजने मॅच लावले काहीतरी पाचशे पाचशे रुपयाचे. आता बघू कोण जिंकतं. आपल्याला करायचं कोणी पण जिंकून दे भाई, आपण पार्टीलाच जाणार. यो आपला टेम्पो, एक वर्ष टेम्पो चालवला मी मस्त, जाम मजा येते चालवायला. पोरा सगळे. कोण आहे दाखव नीट त्याला. होय येडा आहे. त्याचं नाव काय रे? वेदू नाही, वेडू. वेडू वे वेडी अशी नावाची बरीच लोक एरीच असतात. नावाला नव्हती ते, म्हणजे ऍक्च्युली देवानी जसं त्यांना बनवून पाठवलेलं असतं, ती वेरीच असतात. तर इथं दोन संघ आमने सामने आलेले आहेत. एकीकडे आहे, तुमच्या संघाचं नाव सांगाल?
तुमचं बटन लावा ना.
सोनू मोनू इलेव्हन.
परत घे रे.
<laughs> नाही नाही परत नाही, बोल ना. तुमच्या टीमचं नाव काय?
सोनू मोनू इलेव्हन.
सोनू मोनू इलेव्हन.
आणि भाऊ तुझ्या टीमचं नाव काय?
जानू मानू.
चिंगा इलेव्हन.
चिंगा इलेव्हन. ठीक आहे. तर आपले हे काय बोलतात ते प्रमुख अतिथी आहेत, ते टॉस करतील.
हे लक्ष दे बॉलवर.
एक कॉल कोण मागेल?
मी मागतोय बॉल, मी घेणार.
दाखव.
तर अमेरिकन आलेले अमेरिकन मेंढा आज टॉस मागतायत.
सोनू मोनू इलेव्हन.
छापा मागितलाय सोनू म्हणून.
छापा छापा.
थांब थांब, पहिले टीम मागायचे, टीम मागायचे.
कोण पाहिजे तुला? हे काय बॅटिंगचे नाही, फिल्डर
ए टीम माग, टीम माग पहिला.
मला घ्या, मी सहा बॉल सहा मारतो.
असं नाही,
नाही रे राम, टीम मागू.
बोल.
टीम माग, बॉल.
मी सहा बॉल सहा मारेल, मला घ्या.
पहिले प्रतीक भोईर,
हा
प्रतीक भोईर. माझ्याकडे नयन माली.
आमच्याकडे प्रथमेश मढवी, कारण की हे दोन
प्रथमेश जय जय
जय
थांब थांब, मी मागतो आता.
पाहिजेच पाहिजे.
जय.
बाकीचे ते माझे करणार
मी
थांब, मी पण मागतो
बघू.
मागतो थांब.
इकडनं आपल्याकडनं.
यो गौरव,
मला घे, सहा बॉल सहा मारेल.
थांब थांब थांब, तो वेदांत घे, वेदांत.
कोण गौरव का?
वेदांत पॉक्सॉन.
वेदांत, चल ये रे इकडे माझ्या पाठीमागे या सर्वांनी लाईन लावा.
फिल्डर कोणी थांबलं? फिल्डर
तुला कोण पाहिजे?
बोल चल.
यो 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 पोरगा.
बोल लवकर चल.
कोण यो का?
यो बोर का तुझे फिल्डर एका साईडला कर,
यो हा.
ए माझ्या मागे राहा, माझे मागे माझे मागे
तुझी पलटण अलगला. तुम्ही तिकडे राहा. ए तू पण जा तिकडे,
यो चाप्या घे, यो
ए अनसोल वाले तिकडे राहा सध्या पुरती.
जा तिकडे. ए तू पण तिकडे जा. तुला घेतला नाही ना
यो लंगडे आपल्याला लंगडे
माझ्या मागे.
कोण?
तुम्हाला मी
लंगडे घे, लंगडे
ए ये
घेतला ना तुला.
लंगडे फांगड्या.
फांगड्या, यो आमच्या फांगड्या
हा यो
आणि आमच्या तंगड्या.
फांगड्या.
तो तंगड्या. ए तो कोण
मी सहा बॉल सहा मारतो.
हा मग इकडे ये ना तंगड्या, सहा बोलता नंतर
ए चालू आहे तिकडे.
तंगड्या तिकडे जा.
मार.
मग थांब, याला घे, याला.
ए तो गोरा.
दोन्ही
ये चल रे.
हा नाही
नको त्या थांब, त्याला घे, थांब थांब,
नवे थांब थांब थांब.
याला नाही घ्यायचा,
त्याला दे, त्याला दे.
कोणला? हा तो तो
हे खतरनाक नाही.
ए संजय संजय ये.
यो यो यो. हा
याला घे, याला घे दादा.
ये धनंजय
थांब थांब ए यो जे यो बाई, यो असला म्हणजे आमच्या टीम मध्ये टेन्शनच नाही. तो नको, तो लय आरमुटे असाला.
झाली टीम. चल आता चालू तो बा, तो एकटा धावतो बा तिकडे.
तर आता परत टॉस होणार आहे.
ते तुमचे प्रमुख अं, पाहुणे बघ कुठे फिरतात.
प्रमुख पाहुणे बघा येड्यासारखं घेतात. यो प्रमुख पाहुणा, यो प्रमुख पाहुणा.
चल बोल.
आपले फिल्डर जिंकवतील का आपल्याला?
चला.
छापा.
थांबा
छापा. थांबा.
थांबा. थांबा बोललो माहितीये का? पहिले जेव्हा कॅमेरा समोर आहे, विचार दोनशे दोनशे ची मॅच, पैसे देईल का नाही ते आपण विचारा
हा
दोनशेचीच मॅच.
पहिले.
पैसे जमा करा, अथॉरिटी करा, पैसे जमा
पैसे जमा करा सिरियस.
लास्ट टाइम पण दिले होते ते यावेळी पण देणार.
करा.
नाही नाही नाही, नव्हते दिले लास्ट टाइम.
मी ऑथॉरिटी जिंकलो तरी माझ्या रांगत.
मी काय सांगतो, तू जीपे कर मला दोनशे रुपये, तुला दोनशे रुपये कॅश देतो.
अरे बाबा घे ना बाबा, शेवटला काय रडतोयस रे?
हा ठीक आहे, चल ठीक आहे, चल. मी आहे कॅमेरा, कॅमेरा सबूत आहे बाबा.
हेच मला आवडत नाही. मग तसं मग मी जिद्दीन नाही खेळणार मग.
हा ठीक आहे, चल उडतो टॉस उड.
नाही जिंकले चड्डी घेऊन जा.
बोल. छापा. आणि ह्यो आला काटा,
काय आलाय, काय घेतो सूरज?
काटा आलेला आहे नयन. आणि आपण करूया बॅटिंग.
बॅटिंग. आणि जर सुनीलने पैसे नाही दिले तर या बिचारीची चड्डी गाण होईल. तर चला आता मस्त मॅच स्टार्ट करूया आपली. ह्यो आपला ग्राउंड आपलाच आहे भाई, इथं फक्त आपलाच अधिकार आहे. स्टॅम्प नीट कर रे, तुमच्या गावाला असे स्टंप असतात का? तर दोन्ही संघांना दोन्ही संघांना कळवण्यात येते की सामना तीन षटकाचा होईल.
जय, एवढं लक्षात ठेव जय, रन धावून घे- घ्यायचे.
अय सामना तीन षटकाचा होईल आणि बाहेरचे गोलंदाज बाद करण्यात येईल. मित्र तुझं गाव कोणतं आहे? हे मित्रा
चल चल स्टार्ट.
चल मॅच स्टार्ट होते. चिंगा इलेव्हन वर्सेस
अंपायर पाठव.
जानू मनू सोनू.
सोनू म्हणून इले.
हा सोनू मनू इलेव्हन. त्या अंपायर, त्या मी अंपायरच राहतो डायरेक्ट.
घे हा बॉल घे, बघू तो बॉल.
इथूनच आपण व्हिडिओ शूटिंग घेऊया. तर
विकेट आपला
अंपायर कडे मोबाईल दिलास तर दहा रुपये दंड एक्स्ट्रा. सुनील शेजूळ हे बॉलिंग टाकण्यास सज्ज, तिकडे सूरज भोईर बॅटिंगसाठी सज्ज. बघूयात काय पहिला चेंडू
काढ रे. ए तो किपर थोडा लागता.
आणि नमन हा किपिंग करतोय आणि पहिला चेंडू ढापण्याच्या डोक्याच्या वरतून बाबूने बॉल पकडलाय आणि बाबू तर एकदम बाबू सारखाच बॉल फेकतोय.
नो.
ए पहिला सुनीलने नो टाकलाय.
ए रन मोजा का?
चला झिरो चेंडू आणि तीन धावा. पहिला चेंडू नो बॉल होता. अशा प्रकारे दुसरा चेंडू आणि एक रन डिक्लेअर केलेला आहे. एक बॉल चार रन झालेले आहेत तरी पण. तर सुनीलच्या षटकातला दुसरा चेंडू टाकण्यास सज्ज होतोय सुनील आणि
हे तीन यश आहे.
एक आहे, एक आहे, बॅक. अरे भाई.
आणि दोनच धावा. अशा प्रकारे दोन चेंडू आणि सहा धावा झालेल्या आहेत. सूरज बघतोय कुठं मारू शकतो.
फास्ट टाकतोय बोलतोय, काय बोलू, काय करायचं?
I I give you one prior needless, do not ball fast. Okay
Fast टाकायचा, लहान मुलगा आहे का?
Bonga master.
तीन बॉल सात होलं ना?
तीन बॉल सात धावा झालेल्या आहेत. दोन बॉल,
तीन बॉल रे,
सॉरी, दोन बॉल, दोन बॉल.
दोन बॉल,
एक बॉल इथं, दोन बॉल तिथं, मागे एक दुसरा बॉल.
एक नो बॉल ना.
हा मग
चाल, तीन बॉल सात.
हा चल, तीन बॉल सात झालेले आहेत. पुढचा चेंडू आणि या दोन धावा.
इकडे मारून देऊ ना.
चल चार बॉल नऊ. सुनीलच्या षटकातील चौथा चेंडू, पाचवा चेंडू सॉरी. आणि हा चांगलाच हेलिकॉप्टर असा फिरवलेला बॉल. प्रतीक यांना बॉल भेटत नाही.
फेक फेक फेक.
जे <laughs> जेव्हा ओरमच्या मॅचेस खेळतो तेव्हा पण त्याला बॉल काय भेटत नाही ना, आता पण त्याला बॉल काय भेटत नाहीये.
काम किती होले?
ए थांब थांब, तीन नाही बारा, पाच बॉल बारा झालेले आहेत.
नऊ रन होते बाबा, दहा अकरा बारा
तेरा ना, तीन रन नाही आम्हा बाराच ना.
बारा ना तीन रन.
चला चला, आता जय आला स्ट्राईकला, बघू काय करतो जय. निलेश दादा आलाय. ओ हेलिकॉप्टर मारलाय जयने.
चौदा नाही, किती पंधरा होले ना?
एक षटकाच्या अखेर दस अखेर किती रन झाले आपले? हे दोन रन ना, दोन रन झाले, चौदा रन झालेले आहेत. अशा प्रकारे गोचू बघत बसलाय आपल्याकडे. नवीन षटक घेऊन येत आहेत. बॉलर तुमचं नाव सांगा. जय आंड्या कोसालकर जय. तर प्रतीक यांना अजून स्टंप काय लागत नाही. तर पहिला चेंडू चांगला असा टाकलेला चेंडू आणि सहा धावा. इथं पण सहा धावा, मॅची न टाकतो तेव्हा पण सहा धावा. तुझी काही इज्जतच नाही.
मला वाटलं कॅच भेटेल म्हणून टेकली.
वीस रन झालेले आहेत, वीस रन. एक ओव्हर एक बॉल वीस रन झालेले आहेत. तुला बॉल नाही भेटत. चल दुसरा चेंडू. सूरज आउट झालेला आहे आणि आता माझ्या बॅटिंगची बारी आहे. चल चल सूरज, आता तू कॅमेरामॅन बन.
अय मेंटल असं तो ऐकत नाही यार.
कोण मेंटल? गोचू ऐकत नाही तू.
नाही मारू शकत दोनच्या पुढे नाही मारू शकत.
दोन रन. आवरा फालतू आवड झाले ना. सिंपल बॉल एकदम. बॉल फोडायला गेलेलो.
नाही नाही थांब, हे दुसरा बॉल कुठं आहे?
तीन बॉल बावीस. चालतील नाही ना दोन दोन?
अभी होगी तेरी दांडी गुल.
ये ले और सिक्स सिक्स आहे सिक्स.
दोन रन.
शाना पण नाही नाही, काय शॉट मारले रे.
Bowler name Nilesh Bhoir. Zero by फायच नाही. Wide ball, wide ए वाईड वाईड बॉल आहे. कुठे गेले बघ तो बॉल, तो बॉल ना तेच लाईनिंग गेले चप्पल. वाईड. तेहतीस रन हो. दोन रन. बोल बघू, थांबा बघू.
बॉल काढतोय आता.
नमनला का भेटणार आहे? नाही काही नाही. चल साईज एक हजार वंडी गेली.
सूर्या कोण हा?
अख्खी आवरी ढेपला बाबा, ती उरवले हातावर आणि बोलते काय ते काय ते.
तीन बॉल डॉट काढले ना कोचीनी.
चार बॉल.
तर मित्रांनो सुनीलने अशा प्रकारे तीन बॉल डॉट काढल्यान. काय सांगू मॅच पाहिजे एक किती रन पाहिजे त्यांना? अडतीसचा टार्गेट. आता जय ओव्हर टाकते नंतर सांगता व्हिडिओ करायला भेटत नाही मला. ए ए ते पट्टीचं नाव नाही ठेवला. भाऊ गोचू दोन रन काहीच नाही करू शकत यो गोचू. मॅचचा आला अशा प्रकारे आहे की यांना एक ओव्हरीन सोळा रन पाहिजे. नेहमीच धावून धावून सापण नाही मारत कोणी. तर आता बघू मॅच कशी रंगते द्या. तर मी मोबाईल ठेवता. घाबरला घाबरला घाबरला.
पहिले बॅट तुझ्या हातात होती कोला.
ट्राय बॉल खेळत होतो मी.
किती बजे रे? चार बॉल बारा ना.
चार बॉल बारा बजे आणि दोनशे आहे.
नाही घाबरला प्रथमेश घाबरला.
दोन दोनशे येतील, दोनशे दोनशे येतील.
भाई थांब थांब, फिल्डिंग नीट करायला सांग जायला.
हे बॉल घे, चेक करतोय, फेक लवकर.
यास यास नीलदाचा विकेट गेले ना. आता आम्हाला मॅच जिंकायचा फुल चान्सेस झाले. तर आता फिल्डिंग करून दे मस्त. निलेश आता आउट झाला म्हणून आम्ही जिंकलो.
पण तुमची फाटलेली का?
आमची नव्हती फाटली, तुम्ही चिडत होत.
बॉल
यो यो फाटू यो बॅटिंगला नाही आला लगेच.
हा बॅटिंग करतो.
दोनशे रुपये दे लगेच दे.
जीपे कर दोनशे लागेल.
नाही नाही यार असं नाही असं नाही, दोनशे दे.
नाही नाही नाही, शेवट बिवट नाही. दोनशे रुपये जीपे कर. कशाला खेळणार यार, दोनशे रुपये येऊ दे ना पहिले.
ए शेवटला ठीक आहे, चल शेवटला ठीक आहे.
भरोसा आहे याच्यावर.
हो चल. नाही तर ते काल याची चड्डी आहे ना कुठे
नमन जा ना.
नाही कुठे हे याची चड्डी गाणवट ठेवायची नाही ते.
कधी भेटेल.
यो नमन, यार तुला बॅटिंग बिटिंग काहीच नाही दिली.
तरी फिल्डिंग तर केली.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
बाई.
आपल्याशी पंगा नका घेऊ तुम्ही, औरंग घ्या हो.
हे हे मुसड्डी टीम, मुसड्डी टीम आहे. नमन सांग आम्ही जिंकले म्हणून.